सर्व उदगीरच्या जनतेस विनंती करण्यात येते की उद्या दिनांक 4 तारखेला की आपल्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब हे उदगीर शहरात आगमन होत आहे. आपण एका विचारानं, एका दिशेनं, मोदी साहेबांच्या विचारानं आपण या देशात काम करत आहोत. त्यांची दिशा, त्यांचं मोदी साहेबांचं परिवार समजून ज्या प्रगतीला या देशाला नेलं, 13व्या नंबरचं 5व्या नंबरवर या देशाला नेलं, भविष्यात आपल्या देशातल्या सर्व नागरिकाला या या देशाचे मान उंचावेल असे काम करण्याचं काम मोदी साहेबांनी, अमित शाह साहेबांनी, नड्डा साहेबांनी आणि महाराष्ट्र राज्यामध्ये आपले आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर आपले अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब हे करत आहेत. त्यांच्यासोबत राहण्यासाठी, त्यांच्याकडून आपल्या पूर्ण राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी आपण त्यांच्यासोबत राहूया. उद्या ते येत आहेत. आपल्या सर्वांना जाहीर विनंती आहे की आपण त्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी उद्या 5 वाजता जिल्हा परिषद ग्राउंडवर आपण सर्वांनी हजर राहावं व त्यांचं मार्गदर्शन या राज्यासाठी, या देशासाठी हिताचं, मग सर्वांगीण विकासासाठी जे जे आरोग्याचा विषय आहे, शिक्षणाचा विषय आहे, व्यवहाराचा विषय आहे, व्यापाराचा विषय आहे, शेतीविषयी आहे, त्या सर्वांगीण विकास जे चालू आहे त्या विकासामध्ये आपलाही सहभाग व्हावं आणि आपण त्यांचं मोलाचं मार्गदर्शन ऐकावं, त्याच्यासाठी आपण उपस्थित राहावं ही विनंती.